नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर जे आपण खरे आणि ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सध्या जर बघितलं तर आज सोमवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीसचे ताजे बाजारभाव बघूयात. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे बऱ्याच ठिकाणी मार्केट जे आहे म्हणावं तसे नाही, बऱ्याच भागात जे आहे मार्केट ॲव्हरेजमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार सातशे, सरासरी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयेपर्यंत मार्केट आहे. यानंतर बीडमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये. धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये. अशा पद्धतीचं मार्केट सध्या चालू आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे आहे बाजारभावात जी वाढ होण्याची गरज होती ती गरज झालेली नाही. नाशिकमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे. लातूरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे. नांदेडमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे लाईक करा. धन्यवाद.